एकही शब्द बोलायचं नाही. अगं, आज मी तुझ्यापुढे जो जिवंत दिसतोय ना, तो ह्याच्या आईच्या पुण्याईमुळे. एका एका अनाथाला या घरामध्ये नोकर म्हणून ठेवून घेतलं, पण वागताना वागताना मात्र माझी मोठी बहीण बनूनच वागली ती. नशीब खूप होतं का या लेकराचं, म्हणून याचा जन्म होताच ती हे जग सोडून निघून गेली. आणि अचानक एक दिवस तू मला मिळाली. तू अनाथ आहेस हे मला कळलं, मी तुला वाचवलं आणि एक ना एक दिवस या बाळाची आई होशील ह्या एकाच उद्देशाने मी तुला.
म्हणजे तू ह्याच्यासाठी मला वाचवलं? तू मला वाचवून माझ्यावरती खूप मोठे उपकार केले आणि त्या उपकाराची परतफेड मी आयुष्यभर कधीच करू शकणार नाही. पण मला एक सांग दादा, त्या उपकाराची परतफेड म्हणून या जन्मजात मतिमंदाची आई मी का हो?
नाही नाही सुवासिनी, नाही. हा जन्मजात मतिमंद किंवा वेडा नाहीये, नाही आहे.
म्हण्या, हे काय बोलतोयस तू?
होय साहेब, आपलं शिवा जन्मजात मतिमंद किंवा वेडा नाहीये साहेब. आजपर्यंत ही गोष्ट मी कुठेच बोललो नाही, पण आज बोलेन, आज बोलेन मी.
बोल म्हण्या, कुणालाही घाबरायची गरज नाही, बोल.
सुवासिनी, या बाळाची आई गेली, अनाथ झाला ग तो. साहेब नेहमीच बिझनेससाठी विदेश दौऱ्यावर असायचे. बापापासून मुलाला नेहमी दूर ठेवलं जायचं. बापाची आणि मुलाची भेट फार कमी व्हायची. अगं मी माझ्या ह्या हाताने सांभाळला या लेकराला. साहेब, आपला शिवा 9 वर्षाचा होता तोपर्यंत ठीक होता हो, पण
पण पुढे काय, पुढे काय मला मामा सांग. तुला माझ्या शिवाची शपथ आहे, पुढे काय बोल.
बोल म्हण्या, कुणाच्याही बापाला घाबरायची गरज नाही.
साहेब, पुढे ही संपूर्ण संपत्ती शिवाच्या नावाने होईल म्हणून ह्याच्या मामा मामीने म्हणजे उदम साहेबांनी आणि सुधाता मॅडमने याला दुधामधून औषध देणं सुरू केलं साहेब. याला मारलं, सोडलं आणि त्या दुधातून दिलेल्या औषधामुळेच आज आपला शिवा 50 ते 60% मतिमंद आणि वेड्यासारखा करतोय साहेब.
भुजंग, सुजाता, मंदार, भोळेपण, अरे या खाली.
काय झालं बाबा? कशाला ओरडतोय? काय झालं?
साल्या हरामखोरांनो, माझ्याच घरचं अन्न खाऊन माझ्याच याचं वाईट वागला का? वागला सांग, का वागला?
कॉलर सोड. वैष्णव कदम, कॉलर सोड, कॉलर सोड. हो, केलाय केलाय मी तुझ्या पोराला मतिमंद वेडपट केला. बोल, काय करशील? मारशील मला? बोल ना.
पप्पा, हे काय बोलत आहात तुम्ही? म्हणजे मामाच्या सोबत एवढा मोठा विश्वासघात?
हे बोल, एक शब्द बोलायचा नाही. मंदार, हिला आतमध्ये घेऊन जा. माझी लय शेपारली आहे. वैष्णव भट, मी तुझ्या या पोराला मतिमंद वेटपट तर केला, पण तुझ्या संपूर्ण एस्टेटीची ऑथॉरिटी मी माझ्या नावे केली आहे. आता तुझ्या वकिलाने तुझ्या ज्या सह्या घेतल्या ना, तेच ते.
हे साल्या भोळेपण, का माझ्याशी असं वागलास? का वाईट वागलास?
सोडा तुमचा आहे
आता लायकी नाही आहे तुमची. आता तुम्ही सुद्धा झालात भिकारी.
खाली ठेवा. आता दाखवतो तुम्हाला. फोन सोड, फोन सोड. ए! आता तू काहीच करू शकत नाही, कारण मी तुला तुझ्या संपत्तीतून बेदखल केलंय, बर्बाद केलंय मी तुला.
अरे पण का का माझ्याशी असं वाईट वागला?
स्पष्ट बघतो, ज्या दिवशी माझी बहीण वैष्णवी हे जग सोडून गेली ना, त्याच दिवशी.